विटा शहरात चौदा वर्षांचा अनुभव आणि दरवर्षी उत्तम निकालाची परंपरा जपणारी बालाजी अकॅडमी. इथे अकरावी बारावी सायन्स बरोबरच जेईई, नीट, सीईटी आणि एन डी ए परीक्षांसाठी खास मार्गदर्शन दिलं जातं. अनुभवी शिक्षक, सुसज्ज क्लासरूम, दर्जेदार नोट्स, साप्ताहिक टेस्ट आणि विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण अभ्यासावर लक्ष. हॉस्टेल आणि मेसचीही सुविधा उपलब्ध, म्हणजे संपूर्ण अभ्यासासाठी आदर्श वातावरण. इयत्ता अकरावी व बारावी प्रवेश सुरू. त्वरा करा, प्रवेश मर्यादित. शिवप्रताप गोल्ड टॉवर शेजारी, अमोल स्टेशनरीच्या वरती, विटा. तुमचं यश आमचं ध्येय. बालाजी अकॅडमी विटा. आजच प्रवेश घ्या.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष, असंघटित कामगार विभाग माननीय अल्लाबक्ष गडेकरी यांचा वाढदिवसाच्या निमित्त मोफत आरोग्य तपासणी व रक्तदान शिबिर गुरुवार पेठ महानगरपालिकेचा शाळा नंबर चौदा मध्ये आयोजित केलं होतं. या कार्यक्रमाचं उद्घाटन राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार माननीय इद्रिस नायकवडी यांच्या हस्ते करण्यात आलं. या आरोग्य शिबिरात डोळे, कान, नाक, घसा, हाडांची तपासणी, ई सी जी, मधुमेह, रक्तदाब, स्त्रियांचा आरोग्यविषयक समस्यांवर मोफत उपचार करण्यात आले. यापूर्वी त्यांनी बांधकाम कामगार सेलच्या माध्यमातून सुमारे वीस ते पंचवीस हजार कामगारांना शासनाच्या योजनांचा लाभ करून दिला. या कार्यक्रमात माननीय आमदार इद्रिस नायकवडी, नगरसेवक अतहर नायकवडी, राष्ट्रवादीचे शहर अध्यक्ष प्रभाकर जगदाळे, नगरसेवक जमील बागवान, महादेव दबडे, प्रमोद वाघमारे, नगरसेवक सुरेश भावटी, नगरसेवक संजय मेंढे, शिवसेनेचे जिल्हा समन्वयक मतीन काझी यांनीही स्वतःहून रक्तदान केलं. तसेच मोहम्मद काझी बाबा ग्रुपचे अध्यक्ष अस्लम काझी यांनीही प्रत्यक्ष भेट देऊन वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी इलाही गडेकरी बाबा, बाळूभाई गडेकरी, जाफर नदाफ, रमजानभाई गडेकरी, महावीर हुळे, रहमतुल्ला गडेकरी, शाहिद शेख, मुजीब काझी, आप्पासाहेब कांबळे, परवेज ढालायत, सोहेल कोकणे, रियाज मुजावर, मुसा शेख, दिलावर शमजी, राष्ट्रवादी काँग्रेस कामगार सेलचे पदाधिकारी व नागरिक उपस्थित होते. हा उपक्रम सामाजिक बांधिलकी जपत रक्तदानाच्या महत्त्वावर प्रकाश टाकणारा ठरला. या रक्तदानामध्ये एकूण एकशे साठ जणांनी रक्तदान केलं व एकूण अकराशे ते बाराशे रुग्णांनी सहभाग नोंदवून उपचार करून घेतले. या उपक्रमांचे नागरिकांकडून अल्लूभाई यांचं कौतुक करण्यात येत आहे. तसेच अल्लाबक्ष गडेकरी यांना डॉक्टरांच्या टीमकडून स्मृतिचिन्ह व सन्मानपत्रक देऊन गौरवण्यात आलं. मिरज प्रतिनिधी रहमतुल्ला गडेकरी.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N twenty four Marathi news channel.